धनुष्यबाण ठरलेला आहे. हे ज्या वेळेला सांगशीला त्यावेळेला तळागाळातून एक लाट निर्माण होईल, एक गंगा निर्माण होईल आणि ती गंगा ही भारतीय जनता पार्टीच्या मताची गंगा आहे. एका मतानं काय होतंय असं म्हणू नका आणि 10 दिवस आहेत, 12 दिवस आहेत म्हणून दुबळेपणाचा आव आणू नका. आमचं सगळं झालंय ठरलंय असं म्हणू नका. एक मत इतिहास घडवणारं मत आहे. एका एका मतामुळे केंद्रातली सरकार पडलेले आहेत, त्यामुळे अजिबात गाफील राहायचं नाही. सगळ्यांनी शेवटपर्यंत व्हॉट्सअपचा डीपी ठेवा, व्हॉट्सअपचा स्टेटस ठेवा, फेसबुकला स्टोरी टाका, इंस्टाग्रामला स्टोरी टाका. काय टाकायचं आहे? कमळ. काय टाकायचं आहे? धनुष्यबाण. आणि विशेष म्हणजे पॅनेल टू पॅनेल मतदान करायचं आहे. एका कडन सगळे आपली माणसं आली पाहिजेत आणि विरोधक फक्त या इचलकरंजीत हद्दपार नाही झाले पाहिजेत, तर त्यांचं डिपॉझिट सुद्धा जप्त झालं पाहिजे. आणि मायबाप हो, ही सगळी जबाबदारी या भागातले मतदार म्हणून तुमच्या सगळ्यांची आहे. त्यामुळं माझी तुम्हाला सरते शेवटी आत्मीयतेनं विनंती आहे, तुम्ही सगळ्या महिला आहात, तुम्ही घर चालवता. कोरोना काळामध्ये आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे, देशाची अर्थव्यवस्था बंद पडली त्यावेळेला तांदळाच्या आणि पिठाच्या डब्यातनं नोटा निघत होत्या. त्यामुळे तुम्ही सगळी घरं चालवणारी माणसं आहात, तुम्ही सगळे अर्थव्यवस्था चालवणारे आहात. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की एका एका मताकडे लक्ष द्या. तुमचा कोण पाहुणा बाहेर असेल, कोण पोरगा बाहेर नोकरीला असेल, त्याला सुद्धा सांगा की बाबा या निवडणुकीमध्ये एकदा येऊन जा, कारण तुझ्या एका मताची गरज फक्त इथल्या उमेदवारांना नाही तर या प्रभाग क्रमांक 3 साठी आहे. तुमचे एका मताची किंमत ही फक्त आणि फक्त इथल्या उमेदवारांसाठी नाही तर आमच्या भविष्यासाठी आहे. आणि म्हणून हे सगळं करायचं असेल तर एक आणि एकच आहे. सरते शेवटी मी जास्त वेळ बोलणार नाही. सगळ्यांनी ज्या आत्मीयतेनं मला सांगितलं त्याच आत्मीयतेने एकदा हात वरती करा, दोन्ही हात वरती करा आणि सांगा या निवडणुकीमध्ये कुणाला मतदान आहे? कमळ. एक मुखाने एक दिलानं हात वरती करा आणि सांगा कुणाला मतदान आहे, कुणाला मतदान आहे? पहिल्यांदा कमळ म्हणा, मग धनुष्यबाण म्हणा. एकदम सावकाश बोलू नका, विरोधकांच्या कानात जाळ झाला पाहिजे. महिला हात, तुम्हाला घरातले पुरुष घाबरतात, तुम्ही काय एवढे हळू बोलता? दोन्ही हात वरती करून, दोन्ही हात वरती करा. तिकडे पण सगळ्यांनी हात वरती करा, व्यासपीठावरले पण हे सगळे उमेदवार दोन्ही हात वरती. कुणाला मतदान तुमचं आहे? कुणाला मतदान आहे? पहिल्यांदा कमळ आणि मग कुणाला आहे? धनुष्यबाण. कुणाला आहे? कुणाला आहे? बस 3 कमळ आहेत, एक धनुष्यबाण आहे आणि एक धनुष्यबाण कमळ, त्या धनुष्यबाणाला 3 कमळ बांधलेले आहेत. ते विरोधकांचा शिरच्छेद आणि राजकीय वध या निवडणुकीत केल्याशिवाय स्वस्त बसत नाही. त्यामुळं गंगा की कसम, जमुना की कसम, ये ताना बाना बदलेगा, रावी की रवानी बदलेगी, सतलज का मुहाना बदलेगा. कुछ तुम बदलो, कुछ हम बदलते हैं, तभी ये वार्ड क्रमांक 3 का मुहाना बदलेगा. ती बदलायची जबाबदारी तुमच्या सर्वांच्याकडे आहे. मोठ्या आत्मीयतेने मला जसं ऐकलं तसं येणारी सभा सुद्धा तुम्ही सगळ्यांनी ऐका. आमच्या उमेदवारांना मोठ्या प्रचंड बहुमतानं विजयी करा. सरते शेवटी 3 कमळ चिन्ह आहेत, एक धनुष्यबाणाचं चिन्ह आहे. पॅनेल टू पॅनेल मतदान करा आणि आमच्या महायुतीच्या चारही उमेदवारांना विजयी करा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना पहिल्यांदा हॅलो, सर्वांनाच नमस्कार, सर्वांना जय महाराष्ट्र. पहिल्यांदा मी तुमचं सर्वांचं या ठिकाणी मनापासून मनापासून स्वागत करतो. आमच्या एका हाकेला ओढ देऊन तुम्ही एवढी सर्व माता भगिनी, सर्व कार्यकर्ते, ही पहिलीच कॉर्नर सभा आहे आपल्या प्रभाग क्रमांक 3ची आणि पहिलीच कॉर्नर सभा ही तुम्हा सर्व माता भगिनींच्या उपस्थितीत अत्यंत जल्लोषात माझ्यामध्ये ichlkranji शहरातली पहिली कॉर्नर सभा आहे. मी 400 खुर्च्या मागवलेल्या, 400 खुर्च्या आता कमी पडून बऱ्याचशा माता भगिनी या ठिकाणी उभ्या राहिल्यात. पहिल्यांदा मी तुमचं सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मी 2 मिनिटात या ठिकाणी जर आवाजही बसलाय, फक्त मी भाषण करणार नाही. तुम्हाला या ठिकाणी जे आमचे उमेदवार आहेत शिवसेना भाजप युतीचे, त्या उमेदवारांची फक्त 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी तुम्हा सर्वांनाही आणि सर्व स्टेजवरच्या मान्यवरांना या ठिकाणी मी या ओळख करून देणार आहे. आदरणीय आपल्याच परिसरातील एक नावाजलेलं नाव आदरणीय राजीव चव्हाण साहेब, मी मगाशीच आपल्या वक्त्याने जरा जोरदार स्वागत करायचं आहे. राजीव चव्हाण साहेब यांचं चिन्ह आहे कमळ. राजीव चव्हाण साहेब यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मगाशीच वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे जरा मालक म्हणलं जरा लांबच वाटतंय. आमचा भाऊ आमचा कायम आमच्या सोबत असणारा, 2001 पासून आमची त्यांची मैत्री कायमपणानं खांद्याला खांदा देऊन काम करणारे आमचे राजीव चव्हाण साहेब, कैलासवासी बाबुराव आवळे आमचे वडील या भागातून ज्यावेळेला 2001ला निवडणूक केली त्यावेळेला सुद्धा राजीव चव्हाण साहेब माझ्यासोबत का या ठिकाणी काम करत होते. 2011ला याच गणेशनगरच्या 5व्या गल्लीपासून 9 नंबर गल्ली आणि शापूरच्या परिसरामध्ये मी स्वतः भाऊसाहेब आवळे आणि आमच्या आदरणीय पारुक काकू या ठिकाणी 2011ला आम्ही निवडणूक केली आणि या ठिकाणी या प्रभागातून आम्ही नेतृत्व केलं. आज राजू मालकांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर प्रचंड असा एक उद्योगधंद्यामध्ये यशस्वी असणारा माणूस या ठिकाणी आज आपल्या समोर या निवडणुकीच्या माध्यमातून तुमच्या समोर आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. आज राजू चव्हाण या ठिकाणी याच आपल्या गणेश कुटुंबात एका वारकरी संप्रदायाचं काम करणारं जे कुटुंब आहे चव्हाण कुटुंबीय, त्या कुटुंबामध्ये जन्म घेतलेला हा राजीव चव्हाण साहेब साध्या मागांच्या पासून या ठिकाणी सुरुवात झाली. आई वडील तिन्ही भाऊ मिळून या ठिकाणी ह्या यंत्रमागामध्ये स्वतः काम करणारी या मागाचा जो धंदा आहे या ichlkranji शहरातला, ते साध्या मागापासून आज एरजेट माग असतील, सायझिंग असेल, प्रोसेस असेल, या माध्यमातून एक चांगली भरारी घेण्याचं काम आदरणीय राजू साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. आज राजू मालक एकटे मोठे होत असताना अपार कष्टाने एक जिद्द की आपल्याला आपल्या व्यवसायात एक शेवटचं टोक या ठिकाणी गाठायचं आहे. ichlkranji शहरामध्ये आपण एक यशस्वी उद्योजक म्हणून त्यांच्या आईवडिलांची शिकवण होती की आपण स्वतः राबल्याशिवाय स्वर्ग या ठिकाणी दिसत नाही. त्याच पद्धतीनं आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन राजू साहेबांनी एक जिद्द चिकाटी या ठिकाणी सोडली नाही. त्यांचे तिन्ही भाऊ या ठिकाणी खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी आप उद्योगधंद्यात यशस्वी होत असताना हे स्वतः एकटे या ठिकाणी तयार झाले नाही, तर त्यांच्यासोबत काम करणारे जवळजवळ 400 ते 500 कुटुंब या ठिकाणी त्यांच्याकडे रोजगार उपलब्ध झाल्यामुळं त्यांचा उदरनिर्वाह चालवण्याचं काम, त्यांच्या चुलीमध्ये त्यांच्या संसारामध्ये एक हातभार लावण्याचं काम राजू मालकांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. राजू मालक या माता भगिनी एवढ्या मोठ्या संख्येनं आज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. राजू मालकांची उंची एवढ्या मोठ्या आज मोठी झालेली आहे. तुम्ही उद्योगधंद्यामध्ये इतके मोठे झाले आहात की नगरपालिकेमध्ये जाऊन तुम्हाला पैसे मिळवायची काही गरज लागेल असं मला काही वाटत नाही. कारण की ही जनता ही आम्ही आज गेली महिनाभर या ठिकाणी गणेशनगर परिसरामध्ये फिरतोय. अत्यंत प्रत्येक घराघरामध्ये गेल्यानंतर राजू चव्हाणांच्या बद्दल असणारे आपुलकी प्रेम या ठिकाणी प्रखरतेने या ठिकाणी जाणवते. बाबा आमच्या घरामध्ये आमचा संसार चालवण्यामध्ये ज्याचा सिंहाचा वाटा आहे ते राजू मालक या ठिकाणी माझा भाऊ, माझा सक्का भाऊ, भावापेक्षाही प्रेम जास्त असणारे माझे बंधू या ठिकाणी राहिलेले आहेत निवडणुकीला. राजू मालक तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहे असं म्हणणाऱ्या या माता भगिनी आज गेली महिनाभर आम्ही या ठिकाणी बघतोय. हे खरोखरच तुमच्या माध्यमातून एक चांगला चेहरा या ठिकाणी या समाजापुढे या गणेशनगरच्या भागामध्ये या ठिकाणी मिळणार आहे. त्याच पद्धतीने आमचे योगेश पाटील साहेब, जरा बरा योगेश पाटील साहेब, चांगदेव मामांचे चिरंजीव होतात, टाळ्या वाजवा. तुमच्या चांगदेव पाटील चौकामध्ये ज्यांच्या नावानं हा चौक आहे ते चांगदेव मामा खरे म्हणजे आमचे आज तुम्ही भाजपमध्ये आहे, पण चांगदेव मामा म्हणजे आमचा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. बाळासाहेब ठाकरेंचा एक प्रखर आणि हिंदुत्वात जगणारा असा हा कणकर असा आमचे मामा खरं म्हणजे या ठिकाणी स्टेजवर पाहिजेत. मामा कुठं दिसत नाही. आज चांगदेव पाटलांचे वडिलांच्या पावावर पाऊल ठेवून एक समाजाचा आपण कुठंतरी ऋण लागतोय, समाजाचा आपण कुठंतरी लागतो, या भावनेनं आपण नगरसेवक भविष्यात होईल नाही होईल ही कधी मनामध्ये आस न ठेवता कायमपणानं काम करणारे, कायमपणानं सातत्यानं या समाज जीवनामध्ये एकरूप असणारे आपलं नवरात्र मंडळ असू दे, नवरात्र मंडळ अगदी आम्ही सुद्धा या ठिकाणी आरतीच्या निमित्ताने येत असतो, परंतु तुमची या भागामध्ये असणारी पकड, या मायमाऊलींच्या सोबत असणारा तुमचा प्रेम जिव्हाळा हे खरोखर वाखणण्याजोगं आहे. आणि तुमच्या सोबत तुमच्या खांद्याला खांदा देऊन काम करणारे आमचे सागर पाटील असतील, तुमचे बंधू आणि तुमची सर्व कर्म फाउंडेशनची मंडळी, सर्व तरुण कार्यकर्ते. कर्म फाउंडेशन तुम्हाला माहिती आहे का हो मातांना?
कर्म फाउंडेशन माहित आहे का तुम्हाला? तुमच्या घरामध्ये तुमच्या लेकीचं लग्न असेल, या गणेशनगर परिसरामध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये एखाद्या मुलीचं लग्न असेल, तुमच्या लग्नाच्या कार्याला तुमचा सक्का भाऊ, मुलीचा मामा यायच्या अगोदर तुमचं कर्म फाउंडेशन त्या ठिकाणी तुमच्या घरापर्यंत येतं. त्या मुलीला साडी, चोळी, तिच्या संसाराला लागणारे जे साहित्य आहे, एक भावाची वाणी, एक भाऊबीज, एक रक्षाबंधनाची भेट म्हणून कर्म फाउंडेशनच्या माध्यमातून कायमपणानं तुमच्या घरापर्यंत येणारे आमचे योगेश पाटील सातत्यानं तुमच्या सोबत असणारा. अत्यंत मी परवाच ऐकलं की कोरोनाचा संकटाचा जो काळ होता त्यावेळी हे सर्व कार्यकर्ते, हे सर्व बंधू या ठिकाणी घरामध्ये न बसता तुमच्या सोबत कायम तुमच्या खांद्याला खांदा देऊन तुमच्या सुखादुखामध्ये या ठिकाणी खंबीरपणे उभा राहिले आदरणीय योगेश पाटील साहेब हे सुद्धा तुमच्याकडे कमळ चिन्ह घेऊन या ठिकाणी आज आपला मताचा अधिकार ही भावाची ओवाळणी मागण्यासाठी तुमच्या समोर आलेले आहेत. त्याच पद्धतीनं आमच्या आदरणीय डॉक्टर इंगवले वहिनी स्वतः डॉक्टर आहेत. इंगवले म्हणलं की तुम्हाला इंगवले नाव काय आपल्याला सगळ्यांना परिचितच आहे, माहित आहे ना इंगवले? डेक्कनच्या कोपऱ्यात गेले की पहिलं दुकान दिसतंय शुक्रवारी रविवारी, म्हणजे आठवण इतिहास आज आणि रविवारच आहे. तेच इंगवले कुटुंबातील सून या ठिकाणी तुमच्या समोर एक सुशिक्षित चेहरा या गणेशनगर परिसरामध्ये फिरत असताना बऱ्याचशा अशा आहे आरोग्याच्या सुविधा आहेत की खरोखरच आपला हा भाग त्यापासून वंचित राहिलेला आहे. आज एक सुशिक्षित वर एक चेहरा तुमच्या समोर आणत असताना एक डॉक्टर म्हणून तुम्हाला एक चांगल्या पद्धतीची सेवा देण्याचं काम आदरणीय त्यांचे सासरे चंद्रकांतजी इंगोले साहेब असतील, त्यांच्या सासूबाई आमच्या सोबत 2011ला या ठिकाणी त्या नगरसेविका म्हणून काम करत होत्या, त्यांचं दुःखद निधन झालं. मी त्यांची या ठिकाणी खरोखर आठवण काढू इच्छितो की त्यांचंही काम त्या 5 वर्षामध्ये 2011 पासून 2016 पर्यंत त्यांची कारकीर्द होती, त्याही त्या ठिकाणी धडाडीने या ठिकाणी काकू आमच्या इंगोले गाव काम करत होत्या. त्यांच्या सुनबाई या ठिकाणी तुमच्या समोर एक डॉक्टर म्हणून तुमच्या समोर एक नगरसेवक होऊन एक जबाबदारी आज तुम्ही घराघरामध्ये ज्या ज्या वेळा महिला भगिनी फिरत होत्या त्या त्यावेळा तुम्ही सुद्धा सर्वांनी त्यांना आपुलकीने या ठिकाणी घरामध्ये बोलवून या ठिकाणी त्यांचा पाहुणचार केलेला आहे. त्यांची ओळख अत्यंत कमी वेळात अशा संपूर्ण परिसराला एक चांगली ओळख, बाबा डॉक्टर इंगोलेंना आम्ही ओळखतोय, ही ओळख चांगल्या पद्धतीने तुमच्या सोबत झालेली आहे. त्याच आदरणीय इंगोले वहिनी या ठिकाणी आपलं कमळ चिन्ह घेऊन या ठिकाणी तुमच्या समोर आले आहेत. त्याच पद्धतीनं मी भाऊसाहेब आवळे, माझी सौभाग्यवती सौ सरिता भाऊसाहेब आवळे, मी या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, ज्यांनी तुम्हाला, एकनाथ शिंदे साहेबांना ओळखताय का? मुख्यमंत्री होते, ओळखताय? आवाज द्या जरा. का ओळखताय? कामाचा माणूस, झटपट निर्णय, लाडका भाऊ. तुमचा लाडका भाऊ कोण आहे? लाडका भाऊ कोण आहे? आवाज आला नाही. हा, ज्या एकनाथ शिंदेनी बऱ्याचशा विरोधकांनी आता जे तुमच्याकडे मतं मागायला यायला, तुमचे फॉर्म भरून घेण्यासाठी त्यावेळा त्यांनी विरोध केला. तुमचे लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून घेत असताना हे सगळं भोगस आहे, हे सगळी थापा मारल्यात, ही तुम्हाला बेड्या घालतील, तुम्ही सरकारची लूट करल्यात असं म्हणून भीती घालून बऱ्याचशा महिलांना या योजनेपासून वंचित ठेवायचं काम ज्या विरोधकांनी केलं ते विरोधक आज तुमच्याकडं मतं मागायला आल्यात. ज्या एकनाथ शिंदे आपल्या मताशी ठाम होते, एकनाथ शिंदे भाऊ आपण फार जवळ आपण सर्वजण बघतोय. आदरणीय धोंडफोडे यांना सर्वच मान्यवर या ठिकाणी स्टेजवर आहेत, सर्वांची नावं घेतलो, उमेदवारांची नावं फक्त घेतलो, माफी असावी. ज्या एकनाथ शिंदेना कायम मनानं चांगलं काम करणारा माणूस, या बहिणीला ज्यानं न्याय द्यायचं काम केलं, बऱ्याचशे कोर्ट कचेऱ्या या लाडकी बहीण योजनेमध्ये कोर्ट कचेऱ्या झाल्या, अत्यंत सुप्रीम कोर्टापर्यंत या ठिकाणी केसेस झाल्या. त्या सर्व केसेसचा म्हणजे त्यामध्ये तुम्हा सर्व बहिणींचा एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी आशीर्वाद होता, तुमच्या शुभेच्छा त्यांच्या बरोबर होत्या, त्यामुळे ही योजना कधीही बंद पडली नाही. आणि इथून पुढेही मी त्यांचा एक शिपाई, त्यांचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून उल्लेख करून देतोय की लाडकी बहीण योजना ही कधीही बंद होणार नाही. परवा 2 दिवसापासून या ठिकाणी तुमच्या खात्यावर पैसे जमायचं व्हायला चालू झाले आहेत. परत एकदा या 8 दिवसात परत दुसरा हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणीचा या ठिकाणी जमा होणार आहे. माझ्या सौभाग्यवती या ठिकाणी शापूर परिसरामध्ये हा आत्ता आलेला हा तुमचा गणेश नगरचा हा माझ्यासाठी नवीन भाग नाही. आम्ही माझी या ठिकाणी वकार या ठिकाणी होती, आवळे वकार म्हणून आजही तिचं नाव आहे. त्यामुळे मी या भागाला काय अपरिचित आहे असा विषय नाही आहे. मी कायमपणानं शापूरच्या परिसरामध्ये काम करत असताना मगाशीच वक्त्यांनी उल्लेख केल्याप्रमाणे शापूरच्या खणीचा विषय असू दे, तुम्ही सगळेजण गणपती विसर्जन करा खणीवर येत आहे ना, त्यावेळेला आम्ही कायमपणानं त्या ठिकाणी सेवा देऊन खणीचं पहिला रूप वेगळं होतं, आता एक वेगळ्या पद्धतीचं रूप त्या ठिकाणी आणून ते खण डेव्हलप करण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीने शापूरच्या एवढ्या मोठ्या जवळजवळ 40 ते 50 हजार लोकसंख्या असणारा शापूरचा परिसर, यामध्ये कुठेही आरोग्याची सेवा नव्हती, परंतु शापूर चौकामध्ये चावडीच्या पाठीमागं अत्यंत भव्य असा चांगल्या सुविधा देणारा आरोग्य केंद्र आम्ही स्वतः या ठिकाणी आमदार प्रकाश यांना त्यावेळेला होते, आदरणीय आमदार हळवणकर साहेब होते, आदरणीय आमचे लाडके नेते खासदार धैर्यशील माने दादा होते, यांच्या माध्यमातून आरोग्य सेवा या ठिकाणी आपल्या भागातील लोकांना मिळावी यासाठी त्या ठिकाणी एक आरोग्य केंद्र या ठिकाणी आम्ही उभं केलं. भाऊ, मी या ठिकाणी सांगू इच्छितो, माझ्याही भागात कॉम्रेड KL Malabade पूरग्रस्त वसाहत आहे, त्या ठिकाणी 34 घरं अक्षरशः पत्र्याची घरं होती, ती इतक्या जीर्ण अवस्थेत होती की कधी रात्रीचा पत्रा खाली पडेल हे सांगता येत नव्हतं. अशी ही 34 घरं आजही तुम्ही कधीही जाऊन त्या बलाबरे नगरमध्ये या ठिकाणी बघितला पूर्वग्रस्त वसाहतमध्ये, तर भाऊ मी अभिमानानं सांगू इच्छितो की 34 घरं मी या ठिकाणी त्या लोकांना स्वतः नगरपालिकेच्या फंडातून माध्यमातून तो फंड उपलब्ध होत नव्हता, तरी पण आमच्या कामाची दखल म्हणून या ठिकाणी ती 34 घरं या ठिकाणी बांधून देण्याचं काम मी व माझी सौभाग्यवती सरिता आवळे यांच्या माध्यमातून मी ती 34 घरं या ठिकाणी बांधून दिलो. आज मी अभिमानानं या ठिकाणी सांगू इच्छितो भाऊ, आज त्या भागातील भगिनी ज्यांची मी 34 घरं बांधली त्या जवळजवळ 10 ते 12 महिला या ठिकाणी माझा स्वतःहून प्रचार करण्यासाठी या ठिकाणी बालाजीनगर, निलगिरी बाग त्या परिसरामध्ये फिरत होत्या. त्यांनी मला फोन करून सांगितलं, सर आम्ही इथं आलोय, आम्हाला तुम्ही भेटायची काही गरज नाही, आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने रोज तुमच्यासाठी आम्ही प्रचार करणार आहे, कारण आम्हाला तुम्ही निवारा दिलाय, आम्हाला राहायला तुम्ही घर दिलाय, तुमचे उपकार आम्ही कधीही विसरणार नाही. या पद्धतीची भावना आज शहापूरच्या परिसरातील तुमच्याकडे बरीचशी लोक येऊन जात असतील की आवळे सर बाबा आमचा कामाचा माणूस आहे, त्याला तुम्ही मतदान करायला पाहिजे. या जी भावना माझ्याबद्दल आज लोक या ठिकाणी व्यक्त करतात हीच माझी कामाची पोच पावती आहे. आणि आम्ही कायमपणानं या माता भगिनी या ठिकाणी तुम्ही समोर आहे, तुम्हाला एवढ्या पहिल्या सभेमध्ये मी एवढं अभिवचन देतो, आम्ही तुमचं ज्या ज्या वेळा काम असेल त्या त्या वेळा आम्ही कुठलीही आमची अडचण सांगणार नाही. आम्ही चारही उमेदवार कायमपणानं तुमच्या सेवेमध्ये, कायमपणानं तुमच्या कामामध्ये असू. नगरपालिकेचे कामं तर होतच असतात, रस्ता गटर ह्या गोष्टी तर कायमपणानं होत असतात, परंतु तुमच्या प्रत्येक सुखादुखात तुमच्या बरोबरीने तुमच्या सोबत आम्ही कायमपणानं असू, एवढं या निमित्तानं बोलतो. आणि तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित झाला त्याबद्दल मी तुमचा परत एकदा या ठिकाणी आभार मानतो. आणि यानंतर मी आदरणीय राजू चव्हाण साहेब यांना या विनंती करतो की आपण एक 5 मिनिटांमध्ये आपल्या लोकांना संबोधित करा.
बरोबर. सर्वप्रथम.